स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या YouTube चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे Tech with RS. तर आज आपण माईक अनबॉक्सिंग करणार आहोत. तर ज्या माईकचा तुम्ही आत्ता आवाज ऐकताय तो माईक boya by M1 हा जो बेसिक 700 ते 800 दरम्यान तुम्हाला मिळून जाईल. तर आपण आज आहे तो boya by MM1 हा जो शॉटगन माईक आहे याचा आपण अनबॉक्सिंग आणि रिव्ह्यू इथं करणार आहोत. तर व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर अशा प्रकारे तुम्हाला बॉक्स मिळून जाणार आहे. त्यानंतर बघू शकता हा mic mobile, tablet, laptop, DSLR आणि कॅमेरा या कोणत्याही डिव्हाइसला तुम्ही यूज करू शकता. तर या जो माईक आहे तो आपण शॉटगन माईक, त्यानंतर ब्लॉगिंग माईक अशा प्रकारे यूज करू शकतो. बॉक्स खोलल्यानंतर तर यामध्ये कोणत्या कोणत्या साहित्य आहे ते आपण बघूया. तर बॉक्स खोलल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बॉक्सच्या आतमध्ये तुम्हाला अशा प्रकारे भेटणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बघू शकता मॅन्युअल. तर या माईकला कशा प्रकारे जोडायचं किंवा कुठलाही प्रकार यामध्ये तुम्हाला दिलेला आहे त्या प्रकारे हे मॅन्युअल आहे. त्यानंतर बघू शकताय की माईकला ठेवायसाठी पाऊच तुम्हाला अशा प्रकारे एक मिळून जाईल, क्वालिटी चांगली आहे. त्यानंतर बघू शकताय आपण माईक. तर हे जे तुम्ही बघताय ते वाईन शिल्ड आहे. ज्या प्रकारे आपण जे व्हॉइस आहे आपला तो नॉईज कॅन्सलेशन करण्यासाठी या जो हे आहे विंडशील्ड आहे त्याचा उपयोग होतो. तर त्यानंतर बघू शकता आतमध्ये अशा प्रकारे तुम्हाला या माईक मिळून जाईल, अशा प्रकारे तुम्हाला माईक मिळून जाणार आहे. त्यानंतर बघू शकताय आपल्याला या प्रकारची जी केबल आहे ती तुम्ही स्मार्टफोनमध्ये यूज करू शकता. त्यानंतर ही जी आपण आहे ती आपण DSLR मध्ये यूज करू शकतो. बघू शकता अशा प्रकारे DSLR ला अशा प्रकारे यूज करू शकतो. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे हा जो DSLR मध्ये माउंट आहे तो इथं आपण ऍडजस्ट करून हा लावू शकतो. तर त्यानंतर बघू शकता याला ऍडजस्ट कसं करायचं. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा हा जो क्लिप आहे तो अशा प्रकारे माईकला सेट करायचा आहे. सेट झाल्यानंतर जो वाईन शिल्ड आहे तो माईकच्या अशा प्रकारे या बाजूला इथं आपण ऍड करणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे ऍड करून घ्यायचा आहे. प्रकारे बघू शकता वाईन शिल्ड लावल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे माईक दिसून येणार आहे. तर त्यानंतर बघू शकता इथं आपल्याला जो आपण स्मार्टफोनला जोडायसाठी ही केबल यूज करणार, तुम्हाला अशा प्रकारे जी केबल दिसेल ती आपण ऍडजस्ट करून ही जो 3.5 mm हा जो जॅक आहे तो आपल्या मोबाईलला तुम्ही ऍडजस्ट करून माईक चालू करू शकता. तर यानंतर मी मोबाईलला जोडून तुम्हाला या माईकचा आवाज कसा आहे तो टेस्ट करूया आपण. तर हा जो आवाज ऐकताय तुम्ही boya by M1 basic mic 700 रुपयाचा आहे, त्या माईकने तुम्हाला अशा प्रकारे आवाज आहे. तर यानंतर आपण boya by MM1 हा जो बेसिक आपला शॉटगन माईक आहे त्या माईकने आवाज क्लिअर करणार आहोत. त्या प्रकारे तुम्ही बघू शकताय बिना माईकचा आवाज किंवा आपण boya by M1 जो बेसिक माईक आहे त्या माईकचाही आवाज ऐकल्यानंतर आपण boya by MM1 हा जो शॉटगन माईक आहे त्याही माईकचा तुम्ही आवाज क्लिअर ऐकलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला नॉईज कॅन्सलेशन या जो माईक आहे त्यामध्ये क्लिअर असं मिळून जाईल. तर बघू शकता की आपण अनबॉक्सिंग हे केलेलं आहे. तर अशा प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, भेटूया या पुढच्या व्हिडिओमध्ये.